गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. असल्या निरर्थ भजनाने का भले जगाचे होते. असल्या निरर्थ भजनाने का भले जगाचे होते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. असे कुणी हा साधू ढोंगी बाया बापड्या उगाच भोंदी. असे कुणी हा साधू ढोंगी बाया बापड्या उगाच भोंदी. यास कशाला प्रसाद पूजा यास मारुया गोठे. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. नग्न फिरतसे गावामधुनी जळप्राशन करी हाळामधुनी. नग्न फिरतसे गावामधुनी जळप्राशन करी हाळामधुनी. भुलले सारे लोक कसे हो याच्यावरती मोठे. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण्या गण्या पैजेवर एका ताक कण्या खातोस सांग का. गण्या गण्या पैजेवर एका ताक कण्या खातोस सांग का. कुस्तीमध्ये हरिस आमुचा जिंकशील का येथे. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. घेऊ परीक्षा याची खास यास मारुया पाठीत उळस. घेऊ परीक्षा याची खास यास मारुया पाठीत उळस. मानू याला साधू जर ना वळ उठले हो कोठे. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो गण गण गणात बोते.
स्थितप्रज्ञ हा इथे बैसला, अंगावर नावळही उठला. स्थितप्रज्ञ हा इथे बैसला, अंगावर नावळही उठला. याच्या चरणी डोई ठेवणे आमुच्या नशिबी होते. गण गण गणात बोते भाई हो, गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो, गण गण गणात बोते. मार्दव कधी का तलवारीला, घाबरेल का वाघ गाईला. मार्दव कधी का तलवारीला, घाबरेल का वाघ गाईला. पाटील नाही कधी वाकला, परंतु हरला येथे. गण गण गणात बोते भाई हो, गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो, गण गण गणात भोते. असल्या निरर्थ भजनाने का भले जगाचे होते. असल्या निरर्थ भजनाने का भले जगाचे होते. गण गण गणात बोते भाई हो, गण गण गणात बोते. गण गण गणात बोते भाई हो, गण गण गणात बोते. गण गण गणात बोते. गण गण गणात बोते.